काही दिवसांपूर्वीच अभिनेता श्रेयस तळपदेच्या तब्येतीबाबत धक्कादायक बातमी समोर आली होती. श्रेयसला हृदयविकाराचा झटका आल्याचं यावेळी समोर आलं होतं. श्रेयसच्या आजारपणाचे समजताच त्याच्या चाहत्यांमध्ये काळजीचं वातावरण पाहायला मिळालं. या प्रसंगात त्याची पत्नी दीप्ती तळपदे हिने खंबीरपणे नवऱ्यावर ओढावलेल्या संकटाला तोंड दिलं. या मोठ्या प्रसंगातून सावरत श्रेयसने जोरदार कमबॅक केल्याचं पाहायला मिळत आहे. यासाठी त्याने देवाचेही आभार मानले. अशातच श्रेयसने पोस्ट केलेली स्टोरी साऱ्यांचं लक्ष वेधून घेत आहे. त्याने श्री स्वामी समर्थ यांचा फोटो पोस्ट केला आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ जप 108 वेळा मनशांती आणि समृद्धीसाठी याबाबतची लिंक त्याने चाहत्यांसह शेअर केली आहे. या पोस्टवरून श्रेयस स्वामी भक्त असल्याचं कळतंय. तर श्रेयस ही अनोखी गाठ या नव्या चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मधल्या काळात श्रेयसचे चाहते त्याच्यावर जीवापाड प्रेम करत असल्याचं पाहायला मिळालं. ही अनोखी गाठ या चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्चच्या वेळेस एका चाहत्याचं पत्र वाचून अभिनेत्याला अश्रू अनावर झाले होते.
सध्या तर रडतोय. पण खरं तर शब्दच नाही आहेत माझ्याकडे. तू म्हणाली त्याप्रमाणे झालं त्याची उजळणी खरंच नको, पण मला असं वाटतं असं तर कुठल्या वैऱ्याबरोबर पण होऊ नये. पण खूप लोकांचे प्रेम, खूप आशीर्वाद, प्रचंड जप, प्रार्थना आणि अजून काय काय लोकांनी जे जे सगळं माझ्यासाठी केलं, मला वाटतं म्हणजे या जन्मात तरी मी हे ऋण फेडू शकणार नाही लोकांचं. आणि खरं तर हा नवीन जन्म आहे, टेक्निकली या जन्मात तरी व्हायला पाहिजे. पण I am really thankful to everyone for keeping me alive, most importantly. And I am very happy, ज्यांनी कोणी हे लिहिलं आहे पत्र, त्या सगळ्यांच्या भावना त्याच्यामध्ये ज्या मांडल्या आहेत त्या खरंच अप्रतिम लिहिलं आहे. म्हणजे मी स्वतःला कंट्रोल नाही करू शकलो, खाली बसलो होतो तेव्हा. पण very nicely written. Thank you, thank you so much for everything. आणि मला वाटतं या निमित्ताने जेव्हा मला म्हणजे या सगळ्या वातावरणामध्ये जेव्हा सांगितलं की आपण फिल्म रिलीज करतोय, आपली ही अनोखी गाठ, तेव्हा मला इतका आनंद झाला. कारण मला वाटतं कुठल्याही कलाकारासाठी फिल्म रिलीज होण्यापेक्षा मोठं अजून काहीच गिफ्ट असू शकत नाही. So I really want to thank Mahesh da first of all, Zee Studios, Mangesh Kulkarni, Ashwin Patil, त्यांची सगळी टीम की ज्यांनी हे ठरवलं की आपण 1 मार्चला फिल्म रिलीज करूया. कारण मला आज खरं तर पहिल्यांदा मी टेक्निकली घरातनं कामासाठी म्हणून असा बाहेर पडलोय.
मागे एकच दिवस मी तो इंटरव्ह्यू केला, पण त्यानंतर पडलो नव्हतो. सो माझ्या मनात पण थोडीशी धाकधूक होती, पण मला वाटतं आपले सगळे लाडके ओळखीचे चेहरे बघून मला खरंच खूप मज्जा आली. So thank you, thank you once again.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.